बोधगया विहार बौद्धांच्या ताब्यात द्या. मूर्तिजापुरात शेकडो बौद्ध अनुयायांचा मोर्चा, महिला व पुरुषांसह शेकडो नागरिकांचा सहभाग. वंचित बहुजन आघाडी व बौद्ध महासभेने केले मोर्चाचे आयोजन. बोधगया येथील महाबोधी महाविहार बुद्धांच्या ताब्यात देण्यात यावे यासाठी मूर्तिजापुरात बौद्ध अनुयायांनी मोर्चा काढून उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपती यांना निवेदन सादर केले. बोधगया बिहार येथील महाबोधी महाविहार भारतीय बौद्ध बांधवांच्या ताब्यात देण्यात यावे आणि बोधगया मंदिर व्यवस्थापन कायदा 1949मध्ये सुधारणा करावी या मागणीसाठी 10 मार्च रोजी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून मोर्चाला सुरुवात झाली. भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उपविभागीय अधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला व या संदर्भात उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले. बिहार राज्यातील बोधगया येथील बौद्ध विहार सम्राट अशोककालीन आहे. त्याला एक इतिहास आहे. 2500 वर्षापासून बौद्ध संस्कृती भारतात नांदत आहे, परंतु बोधगया विहारामध्ये गैरबुद्धांचे व्यवस्थापन आहे. त्या लोकांचे व्यवस्थापन आम्हाला मान्य नाही. याकरिता भारत देशातील अनेक भिक्खू व भिक्खू संघ सत्याग्रहासाठी गेल्या काही दिवसांपासून बुद्धगया विहारासमोर बसलेला आहे. बोधगया विहाराला गैरबुद्ध व्यवस्थापन करणाऱ्याला आठवावे व बौद्ध विहाराला मुक्त करावे. 1949चा महाबोधी व्यवस्थापक कायदा रद्द करावा व विहाराचे संपूर्ण व्यवस्थापन बौद्ध समुदायाकडे द्यावे अशी मागणी निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी तालुक्यातील बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडीचे शेकडो पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. दुपारी 12 वाजताच्या दरम्यान निघालेल्या मोर्चात शेकडो पुरुष व महिलांनी सहभाग घेतला. प्रतिनिधी श्याम वाळसकर, Satyaladha news, Murtijapur.
मी भिक्खू धम्मविचयो मूर्तिजापूर या ठिकाणी आज होत असलेल्या या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समानार्थ इथे काढलेल्या मोर्चामधून आवाहन करतोय की या जगभरामध्ये महाबोधी महाविहार हे खूप गाजलेलं विहार आहे, नामवंत विहार आहे, ज्या ठिकाणी तथागत सम्यक संबुद्धाला बोधी प्राप्त झाली आणि हे महाबोधी महाविहार आज बौद्धांच्या ताब्यात नाही. सर्व धर्मांची जी पण मंदिरे आहेत ते ते त्या त्या धर्माच्या लोकांच्या ताब्यात आहे, म्हणजेच त्या लोकांची तिथे मालकी आहे. पण आम्ही बौद्ध असून आमची पूर्णपणे मालकी महाबोधी महाविहारावर नाही. जो ॲक्ट होता 1949मध्ये जो ॲक्ट लागू झाला होता तो ॲक्ट विरोधी आहे, ब्राह्मणशाही त्यामध्ये आलेली आहे, त्यामुळे तो ॲक्ट आम्हाला मान्य नाही. त्या ठिकाणी 4 बौद्ध लोक आणि 4 गैरबौद्ध लोक सदस्य म्हणून घेण्यात आले आहे आणि ते आम्हाला मान्य नाही. त्यामध्ये 9ही आमचे सदस्य असावे.
बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्ती संदर्भात मागच्या 20 दिवसापासून बुद्धगया येथे आंदोलन सुरू आहे. बुद्धगया व बौद्ध महाबोधी महाविहार हे 1949च्या ॲक्टनुसार व्यवस्थापनानुसार सध्या व्यवस्थापन समितीकडे या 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 ॲक्टनुसार व्यवस्थापन आहे. या व्यवस्थापनामध्ये संपूर्ण व्यवस्थापन हे बौद्ध धर्मियांच्या हाती द्यावं या मागणीकरिता आज वंदनीय भिक्खू संघ, वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीच्या सर्व विंगच्या वतीने आज मूर्तिजापूर तहसीलदार यांच्यामार्फत राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात येत आहे. आणि मी या ठिकाणी सरकारला इशारा देतो की जर आमच्या मागणीवर जर आपण तात्काळ विचार केला नाही तर याचे गंभीर परिणाम सुद्धा आपल्याला भोगावे लागतील, हा इशारा या ठिकाणी देतो.
बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही मूर्तिजापूर तालुका SDO साहेब यांना आम्ही आज निवेदन दिलं आणि या ठिकाणी उपस्थित सगळे भिक्खू संघ आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्व विंग्स, महिला आघाडी, युवक आघाडी, भारतीय बौद्ध सभा आणि सर्व बौद्ध उपासिका आणि उपासक या सर्वांनी आम्ही मूर्तिजापूर तालुक्याच्या वतीने SDO साहेबांच्या माध्यमातून आम्ही केंद्र सरकारला आणि राष्ट्रपती यांना निवेदन दिले की जे बौद्धगयाचं महाबोधी महाविहार आहे ते या बौद्ध बांधवांच्या ताब्यात आलं पाहिजे. कारण की जसं आपण पाहिलं, जे मुस्लिम समाज आहे त्यांच्या समाजावर मस्जिदीवर तेच राहतात, त्यांचाच अधिकार असते आणि हिंदू धर्माचे जे काही मंदिर आहेत त्याच्यामध्ये सुद्धा हिंदू धर्माचा ताबा आहे. तसं आमचा बौद्धांचं जे एक असं म्हणणं आहे की या सरकारने जे आमच्या बौद्धाचं जे बौद्धगयामधील जे बौद्ध महाबोधी बौद्ध विहार आहे ते आमच्या बौद्धाच्या ताब्यात देण्यात यावं. जर समजा शासनाने आमच्या निवेदनाची दखल घेण्यात यावी, निवेदनाची दखल जर घेतली नाही याही पेक्षा आम्ही मोठं आंदोलन असं बुद्धगयापर्यंत घेऊ, एवढेच बोलते. जय भीम, नमो बुद्धाय.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.